नमस्कार, ॲग्रोवनच्या शेत मार्केट बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज 9 जानेवारी 2024. आजच्या आपल्या शेत मार्केट बुलेटिनमधून आपण तुरीपासून सुरुवात करणार आहोत. त्यानंतर सोयाबीन, कापूस, आलं आणि लसूण या महत्त्वाच्या 5 शेतीमालाच्या बाजाराचा आज आपण आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आपलं आजचं शेत मार्केट बुलेटिन. आता तुरीच्या दरामध्ये काही दिवसांपूर्वी आपल्याला माहिती आहे नरमाई येत होती. आतापर्यंत दर हळूहळू कमी होत होते, पण आज तुरीचे बाजार काहीसे आपल्याला स्थिरावलेलं दिसतोय. मार्केट काही बाजारामध्ये रेटसुद्धा वाढलेले आहेत. तर तुरीच्या बाजारामधली सध्याची जी आवक आहे ती सरासरीपेक्षा कमी आहे, कारण सरकारनं सुद्धा आता बाजारभावानं तूर खरेदीत उतरणार आहे तसं जाहीरसुद्धा केलं आहे. तसंच केंद्र सरकारनं खरेदीची हमीसुद्धा दिलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम एकूणच तूर बाजारावर आपल्याला होताना दिसतोय. त्यामुळे तुरीचे भाव आज आपल्याला 7,700 ते 8,500 रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. आता यंदा उत्पादन कमीच आहे, आता हे सगळ्यांना मान्यसुद्धा झालेलं आहे. पण शेतकरीसुद्धा आता काहीसा या दर जे काही दर कमी झाले होते 7,500 ते 8,500 रुपये या दरम्यान विक्रीसाठी तयार नव्हते. त्यामुळे आपल्या बाजारातली आवक कमी होताना दिसते आणि दुसरीकडे रेटसुद्धा वाढताना दिसत आहेत. ही आजची परिस्थिती होती. आपलं दुसरं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे आहे सोयाबीनचं. सोयाबीनचे जे भाव आहेत ते भाव कमीच आहेत, म्हणजे सोयाबीनच्या बाजाराला तसा काही आधार मिळत नाही आहे. त्याचं आपलं देशांतर्गत बोलायचं झालं तर महत्त्वाचं कारण आहे बाजारात होणारी आवक. आजसुद्धा जवळजवळ 1.5 लाख क्विंटल सोयाबीनची बाजारामध्ये विक्रीसाठी आवक झाली होती असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. आता आवकेचा जो दबाव आहे तो आपल्याला सुरुवातीपासूनच दिसतोय. राज्यातील बाजाराचा जर विचार केला तर 50 ते 60 हजार क्विंटलच्या दरम्यान सोयाबीन आज बाजारात विक्रीसाठी आलं होतं. मध्य प्रदेशमध्ये आपल्यापेक्षा काहीसं अधिक होते, तसंच राजस्थानमध्ये जवळपास एक 15,000 क्विंटल आणि इतर काही राज्यांमध्ये तेवढंच, म्हणजे असं एकूण आपण 1.5 लाख क्विंटलच्या दरम्यान बाजारातली आवक अशी पकडू शकतो. आता भाव कमी आहेत, भाव दबावात आहेत, तरीसुद्धा बाजारामध्ये आवक टिकून आहे. त्यामुळं आपल्याला बाजार आजसुद्धा 4,400 ते 4,700 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. आता सोयाबीनची आवक नेमकी पुढच्या काळामध्ये कशी होते, कमी होते का कायम राहते, याच्यावरून आपल्याला भाव बदलताना दिसतील असा एक अंदाज आहे. आपली पुढची कमोडिटी आहे ती म्हणजे आहे कापसाची. आता कापसाचं पण काही वेगळं चित्र नाही, कापसाचे भावसुद्धा दबावातच आहेत. कापसाची बाजारातील आवकसुद्धा वाढलेली दिसते. कापसाचे भाव कमी असताना सुद्धा, म्हणजे कापूसच नाही कुठल्याही मालाचे भाव कमी असताना जर समजा अरायवल कमी झाले नाही, आवक कमी झाली नाही, कायम राहिले तर निश्चितच त्याच्यावर भावावर दबाव येत असतो. कापसाचंही तसंच झालं. आजसुद्धा जवळजवळ 1,80,000 गाठींची बाजारामध्ये आवक झाल्याचं उद्योग आणि व्यापाऱ्यांनी सांगितलं. यापैकी सर्वाधिक आवक आज महाराष्ट्रात होती. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एक 45 ते 48 लाख गाठींच्या दरम्यान कापूस बाजारात आला होता.
त्यानंतर 45 ते 48 हजार गाठींच्या दरम्यान आला होता. त्यानंतर 2 नंबरची आवक झाली होती ती तेलंगणामध्ये जवळजवळ 40,000 गाठींची आणि त्यानंतर गुजरातमध्ये 35,000 गाठींच्या दरम्यान आवक झाली होती. इतर राज्यांमध्ये थोडी कमी आवक होती. आता बाजारातील आवक हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण यंदा आपल्या देशातलं उत्पादन घटलेलं आहे, आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा आपले भाव कमीच आहेत. त्यामुळे आता आवक ही किती दिवस टिकून राहते, आवक नेमकी कधीपासून कमी होते, याच्यानुसार आपल्याला बाजारातलं चित्र बदलताना दिसेल असा एक अंदाज आहे. आपलं पुढचं पीक आहे ते म्हणजे लसूण आहे. लसणाचा खूप दिवसानंतर आपण एक आढावा घेतोय. आता लसणाचे भाव हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे बाजारात येणारी आवक. लसणाची आवक मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे, पण दुसरीकडं लसणाला उठाव चांगला आहे. आता लग्नसराई पण सुरू झालेली आहे. हॉटेलिंग किंवा मग रेस्टॉरंट या भागातून, या क्षेत्रातून सुद्धा लसणाला चांगली मागणी येते. यामुळं या मागणीचा आधार आपल्याला दराला मिळतोय आणि दर आपल्याला मागच्या काही दिवसांपासून सतत वाढतानाच दिसत आहेत. आता आपण जर लसणाच्या बाजाराचा जर विचार केला तर आपल्याला लसणाचा दर हा सरासरी 18,000 ते 20,000 रुपयांच्या दरम्यान दिसतो प्रति क्विंटलचा. किरकोळ बाजारामध्ये साहजिकच याच्यापेक्षा जास्त भाव असतात. आता लसणाची आवक जोपर्यंत बाजारात वाढत नाही किंवा मग उत्पादनाचे काही आकडे असे विशेष येते तोपर्यंत लसणाच्या बाजारातील ही तेजी आपल्याला मात्र कायम दिसू शकते असा एक अंदाज आहे. आता आपलं शेवटची जी कमोडिटी आहे ती आहे आल्याची. आल्याचं आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दिवसापासून आल्याचे भाव हळूहळू कमी होत आहेत. त्यासाठी महत्त्वाचे घटक आहेत ते म्हणजे एकतर बाजारात जे काही आवक येते ती एक आहे आणि दुसरं म्हणजे नफा वसुलीसाठी होणारी विक्री, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. याचा आपल्याला बाजारावर परिणाम होताना दिसतोय. आल्याचे भाव आजचा जर आपण विचार केला 9 जानेवारीचा तर आपल्याला एक 7 ते 8 हजार रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. आता नवीन पिकाची काढणी किंवा त्यानंतर बाजारात येणारा माल ह्या सगळ्या गोष्टी, पण दुसरीकडं आपल्याला लग्न सराईचा किंवा मग इतर हॉटेलिंग व्यवसाय वगैरे याचासुद्धा आपल्याला आले बाजाराला आधार आहे. पण खरं जे लक्ष आहे तर ते लक्ष बाजाराचं आहे ते उत्पादनाकडे, की नेमकं उत्पादन किती येतं आणि बाजारात आवक कधीपासून वाढते, ह्या सगळ्या गोष्टींच्या याच्यावरच बाजाराचे अंदाज टिकून आहेत. त्यासाठी बाजार आपल्याला काहीसा कमी होताना दिसतोय. आल्याचे भाव जे आज सध्याची जी भाव पातळी आहे ती भाव पातळी आपल्याला आणखीन काही दिवस अशीच दिसू शकते असा एक अंदाज आहे. हे होतं आजचं शेत मार्केट बुलेटिन. आपण रोज शेत मार्केट बुलेटिनमधून वेगवेगळ्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. बाजाराविषयी अशीच माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे शेत मार्केट बुलेटिन जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.